सूर्यदत्त ग्रूप ऑफ इन्स्टिट्यूट्स सकाळ महाब्रँड्स सन्मानाने सन्मानित. पुण्यातील सूर्यदत्त ग्रूप ऑफ इन्स्टिट्यूट यांना सकाळ महाब्रँड सन्मान प्रदान करण्यात आला. शिक्षण, उद्योग, बांधकाम आणि विविध क्षेत्रात स्वतःचा ठसा उमटवणाऱ्या व्यक्ती व संस्थाच्या गौरवासाठी आयोजित या सोहळ्यात राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते सूर्यदत्त संस्थेला सन्मान प्रदान करण्यात आला. सकाळ माध्यम समूहातर्फे आयोजित सकाळ महाब्रँड्स पुरस्कार सोहळा नुकताच पुणे येथे पार पडला. या सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उपस्थित होते. महाराष्ट्राच्या जडणघडणीत मोलाचे योगदान देणाऱ्या विविध संस्था व व्यक्तींना यावेळी गौरविण्यात आले. सूर्यदत्त ग्रूप ऑफ इन्स्टिट्यूटला हा सन्मान देण्यात आला, कारण त्यांनी मूल्य आधारित, रोजगारक्षम आणि सर्वांगीण शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा बहुआयामी विकास साधला आहे. संस्थेचे वैशिष्ट्य म्हणजे शिक्षणात जागतिक दृष्टिकोन, तज्ज्ञांची कोर टीम आणि सल्लागार मंडळ, भारतात व भारताबाहेर अभ्यास दौरे, नॅक मान्यताप्राप्त दर्जा आणि उद्योगांच्या गरजेनुसार डिझाईन केलेले अभ्यासक्रम, राष्ट्रभक्ती, समाजसेवा आणि स्टार्टअप संस्कृतीचा विकास हे देखील संस्थेच्या कामाचे वैशिष्ट्य आहे. विविध शैक्षणिक रँकिंगमध्ये सूर्यदत्त समूह सातत्याने अग्रस्थानी आहे. त्यामुळेच ब्रँड्स ऑफ महाराष्ट्र म्हणून संस्थेला गौरविण्यात आले. त्यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राज्य सरकारकडून विविध क्षेत्रातील विस्तारासाठी उचलण्यात येणाऱ्या पावलांबाबत माहिती दिली. तसेच उपस्थित सर्व विजेत्यांशी संवाद साधून त्यांचे अभिनंदनही केले. संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया म्हणाले की सूर्यदत्तच्या माध्यमातून शिक्षणाला नवीन तंत्रज्ञान आणि मूल्यांची जोड दिली आहे. आमचे ध्येय आहे की सर्वांना दर्जेदार आणि जीवन कौशल्य आधारित शिक्षण मिळावे. गेली सत्तावीस वर्ष आम्ही याच दिशेने कार्य करत आहोत. ते पुढे म्हणाले की संस्थेमध्ये के जी ते रिसर्चपर्यंत शिक्षण उपलब्ध असून नवीन शैक्षणिक वर्षात बावधन कॅम्पसमध्ये अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. सूर्यदत्त ग्रूप ऑफ इन्स्टिट्यूट सकाळ महाब्रँड्सने सन्मानित करण्यात आल्यामुळे डॉक्टर संजय बी चोरडिया यांनी सर्व सूर्यदत्ता समूहाचे अभिनंदन केले. सूर्यदत्ता न्यूज रिपोर्ट्स, बावधन.